म्हणजे गुरुकृपा पहिल्यांदा माणसावर व्हायला पाहिजे. गुरुकृपेस्तव झाला संसार वाव, ज्ञान झाली आपुसे ठावा अज्ञानाचा. मग गुरुची कृपा झाली आणि ज्ञान प्राप्त झाला तर म्हणतो मी अज्ञान माझ्याकडे नव्हताच. अज्ञान नव्हता नाही तर तुमच्याकडे अज्ञानच होता. प्रत्येकाकडे अज्ञानच असतो. ज्ञान झाली आपुसे ठावा अज्ञानाचा. म्हणजे ज्याला ज्या ज्या साधकाला ज्ञान होतो तो नंतर असा म्हणतो की मी अज्ञानी नव्हतो, तुम्हाला ज्ञान होतंच. म्हणजे थोडक्यात काय करतो तो, तर गुरुची कृपा विसरून जातो. म्हणजे गुरुकृपा ही गुरुकिल्ली आहे. प्रत्येकाने ध्यानात घ्या, गुरूंची कृपा हीच गुरुकिल्ली आहे. म्हणजे कृपादृष्टी न्याहालिले आणि आपल्या पदी बैसविले. आपले श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा, दिवेकर बाबा ह्यांनी काय केलं तर गुरुकृपा त्यांची झाली, सद्गुरुकृपा झाली आणि इमारत फळाशी आली. म्हणजे आपली इमारत जी आहे, म्हणजे आपला जो देह आहे तो देह कारणी लागला आपला. आणि सद्गुरुकृपा करे त्याशी जो शोधील आपणाशी. आपण आपल्याला शोधायला सुरुवात केली. गुरुकृपा झाल्यावर आपण आपल्याला शोधायला सुरुवात करतो. सद्गुरुकृपा करे त्याशी जो शोधील आपणाशी. आपण आपल्याला शोधणं, पुढे कळे अनुभवाशी आप्याप वस्तू. वस्तू म्हणजे आत्मज्ञान, आत्मा. सद्गुरु कृपा करे त्याशी जो शोधील आपणाशी. आपण आपल्याला शोधणं. म्हणून बघा बाकीचे लोक सगळे पूजा करत बसल्यात. बाकीचे लोक ह्या तीर्थाला जा, गंगेमध्ये आंघोळ करा, सगळ्या प्रकारचे अभिषेक घाला, यज्ञ करा, हवन करा, अनेक प्रकारचे व्रत करा, वैकल्य करा. इथं रामदास स्वामी लिहिले की नाही की सद्गुरु कृपा करे त्याशी जो शोधील आपणाशी. आपण आपल्याला शोधणं म्हणजे सद्गुरूंची कृपा आपली झाल्यावर आपल्यावर सद्गुरूंची कृपा झाली असं समजायला हरकत नाही. आपण आपल्याला शोधतो, आपण कोण, आपल्या अंतःकरणामध्ये काय चालू आहे आपल्या अंतःकरणामध्ये? आपल्या अंतःकरणामध्ये नामाचा भाव सुरू आहे का? आपल्या अंतःकरणामध्ये चिंतन चालू आहे का? नामसंकीर्तन साधन पाय सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची. बघा, जन्माजन्माची जन्मजन्माची पापं आपली निघून जातात. एका जन्माची नाही, जन्मांतरीची म्हणजे अनेक जन्मांची सगळी पापं आपल्याला आपल्याकडनं निघून जातात. नामसंकीर्तन साधन पाय सोपे, सोपं एकदम हो. सोपे वर्म आम्हा सांगितले संती. संतांनी आपल्याला सोपं सांगितलंय आणि वर्माचं सांगितलंय, पण हे कळतं कोणाला?
हे कोणालाच कळत नाही. म्हणून सद्गुरुकृपा करायची अशी जो शोधील आपण आपल्याला शोधायला सुरुवात केली. आपल्या अंतःकरणामध्ये रात्रंदिवस जो नामाचा भाव चालू आहे त्या भावाच्या माध्यमातून आपल्याला सगळं ज्ञान आपल्याला जागेवरच भेटतो. मग जो शोधील आपणाशी, जेव्हा प्रत्येक साधकाने आपल्यालाच शोधायला सुरुवात केली, आपल्या अंतःकरणाचा शोधबोध घ्यायला सुरुवात केली, आपल्या अंतःकरणामध्ये असलेला भगवंत, त्या भगवंताशी एकरूप व्हायला जेव्हा सुरुवात केली प्रत्येकाने, प्रत्येक साधकाने, गुरु शिष्य संवाद आहे, गुरु आणि शिष्याचा संवाद झाला. येथच बोललेला विशद भक्तिमार्ग. भक्तिमार्ग इथंच आहे. विशद म्हणजे व्यापक आहे, म्हणजे प्रत्येक शब्द ना शब्द शब्दाची फोड करून सद्गुरू आपल्याला सांगत असतात. म्हणून सद्गुरू कृपा कळे त्याशी जो शोधील आपणाशी. आपण आपल्याला शोधणं म्हणजे परमात्म्याची भेट घेणं. शोधणं म्हणजे कसं, आपल्याला चालवणारा तो परमात्मा आपल्या आतमध्ये आहे आणि आपण त्याला शोधतो बाहेर. मग तो आपल्याला कशाच्या माध्यमातून कळतो, तर आपल्याला जो काय अनुग्रह दिलेला आहे तो अनुग्रह म्हणजे आपलेच ज्ञान, आपलेच ध्यान, ब्रह्मरूप. अनुग्रह म्हणजे काय, आपलंच ज्ञान आहे, आपलंच ध्यान आहे, आपल्याच आंतरिकच्या अंतरात्म्याचं ज्ञान आपल्याला मिळवायसाठी आपल्या आंतरिकच्या अंतरात्म्यामध्ये आपण ध्यान करायचं. अनुग्रह म्हणजे आपलेच ज्ञान, आपलेच ध्यान, ब्रह्मरूप. आणि आपणच ब्रह्म आहोत, कुठे लांब जायचं आहे. उपासना काय सांगितली, आपलेच ज्ञान, आपलेच ध्यान आणि आपणच ब्रह्म आहोत. अनुग्रहकारी भ्रमाचा निराश, सगळ्या प्रकारचे भ्रम आपल्याकडनं निघून जातात आणि देवाचा शोध बंद होतो. देवाचा शोध घेण्यासाठी प्रत्येक माणूस जगभर फिरतो आणि शोध कधी थांबतो, तर सद्गुरु कृपा कळे त्याशी जो शोधील आपण. आपण आपल्याला शोधलं, अरे बापरे, आपल्या अंतःकरणामध्ये भगवंत आहे, तो चैतन्य आपल्या आतमध्ये आहे आणि त्या चैतन्याच्या माध्यमातून आपण सगळं जग फिरतो. नको नको त्या ठिकाणी जातो, नको नको ते चांगले वाईट सगळे कर्म करतो माणूस त्या चैतन्याच्या जीवावर. आणि त्या चैतन्याची आपल्याला काय होतं, आता चैतन्य म्हणजे काय थोडंसं समजून घ्या की नाना नाना प्रकारचे अतिचिंतन या नाव चित्त जाणं. बघा काय सांगतात, नाना प्रकारचे अतिचिंतन. बघा अनेक प्रकारचे आपण चिंता करतो, ते चित्तामध्ये चिंता असतो, आपल्या मनाकडे चिंता असतो आपल्या. नाना प्रकारचे अतिचिंतन या नाव चित्त जाणं, चित्ते विन निश्चलपण या नाव चैतन्य जाण उद्धवा. बघा कसं चैतन्याची व्याख्या कशी सांगितली नाथ महाराजांनी, नाना प्रकारचे अतिचिंतन. आपण अनेक प्रकारची चिंता करतो ध्यानाला बसल्यावर, चालताना, उठताना, बसताना, झोपताना, खाताना, पिताना अनेक डोक्यामध्ये विचार असतात.
आणि ज्या वेळेला विचार आपल्यातनं निघून जातात, नाना प्रकारच्या अतिचिंतन या नाव चित्त जाणं, त्याला चित्त म्हणतात. आणि चित्तेविन निश्चलपणा, चित्त जेव्हा आपला लयाला जातो आणि आपण निश्चल बनतो, या नाव चैतन्य जाण उद्धवा. अरे उद्धवा, याला चैतन्य म्हणतात. आणि हा चैतन्य म्हणजे आपला परमात्मा आहे. बघा किती नाथांनी स्पष्ट सांगितलंय. नाथांचं भागवत जबरदस्त आहे, पण आपण तिथे हजर पाहिजे, आपण हजर पाहिजे, आपली हजेरी लागली पाहिजे रोज, तरच आपल्याला हे कळेल काय ते. नाना प्रकारचे अतिचिंतन या नाव चित्त जाणं, चित्तेविन निश्चलपण या नाव चैतन्य जाण उद्धवा. याला चैतन्य म्हणतात. आणि ते चैतन्य आपल्या कुठे रोमरोमामध्ये आपल्या भरलेलं आहे आणि आपल्याला त्याचीच ओळख नाही. आणि आपण अनेक देवांची पूजा करत बसले, अनेक देवांची पूजा करत बसले आणि अनेक देवांची पूजा करून ज्याच्या सत्तेवर आपण ते बघतो त्या सत्तेला आपण विसरले. पूजा करू नये अशातली वार्ता नाही, पण ज्याच्या सत्तेवर आपण ती पूजा करतो त्या सत्तेला आपण विसरलोय. आणि म्हणून सत्ता ब्रह्म काय, 14 ब्रह्मापैकी सत्ता हा ब्रह्म आहे. अनुभव ब्रह्म, तदाकार ब्रह्म, खम ब्रह्म, सगुण ब्रह्म, निर्गुण ब्रह्म, सत्ता ब्रह्म, अनुभव ब्रह्म, तदाकार ब्रह्म, अनिर्वाच्य ब्रह्म, असे 14 ब्रह्म एकंदर. 14 ब्रह्मांची आपल्याला ओळख व्हायला पाहिजे. आणि ते आपल्याला कधी सद्गुरुकृपा कळे त्याशी, जो शोधेल आपणाशी, पुढे कळे अनुभवाशी. बघा पुढे अनुभवाला येतो सद्गुरुकृपा झाल्यावर आपोआप वस्तू, वस्तू म्हणजे आपला आत्मा जो व्यापक आहे, जो आपल्या आतमध्ये आणि जो व्यापक आहे तो व्यापक आणि आपल्या आतमध्ये असलेला, हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात, आत हरी बाहेर हरी, हरीने माझं व्यापिले. आणि हे ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे. आणि ह्या ज्ञानासाठी आपला अट्टाहास असला पाहिजे. संतांनी, ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, रामदास स्वामींनी हेच ज्ञान सांगितलंय, पण हे ज्ञान कोणी सांगत नाही आपल्याला. का? त्यांना अनुभूती नाही. म्हणून तुकोबाराय का बोलले, अनुभव आले तर जगा सांगते. जसं आम्हाला अनुभव आलाय म्हणून आम्ही तुम्हाला सांगत सुटलो, बाबांनो या, या प्रवचनाला या, कीर्तनाला या, ध्यान करायला या. का आम्ही बोलवतो तुम्हाला? खरं आहे ते आणि हे सत्य आहे. आणि हे सत्य आहे ना, हे सत्य लोकांना पटत नाही. का? तर सत्य हे ह्या कलियुगामध्ये सत्य आहे ना, ते पचनी पडत नाही माणसाला, पचत नाही. सत्यवचन माणसाला पचन पडत नाही. आणि खोट्या, कारण का अंतःकरण मलिन झालेलं आहे ना. मग त्या मलिन एखाद्या बघा, एखाद्या डुकराला आपण चांगला आपण बाहेर काढलं चिखलात, त्याला धुतला तर परत कुठे जाऊन बसतो तो? तिथंच जाऊन बसतो. म्हणून लिहिले म्हैसा मर्दीला चंदनी. एखादा म्हसा आहे म्हणजे म्हैसा म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, त्याला म्हैसा.
म्हशीचा पिल्लू म्हैसा, म्हैसा मर्दीला चंदनी, त्याला आपण चिखलातनं उठवला आणि त्याला आपण काय केला, चंदनाने आपण त्याला लेप दिला, मस्त त्याला सुवासिक अत्तर लावला. बरं, तो परत त्या बोरणीत जायचं थांबेल का? चिखलात जायचं थांबेल का तो? डुक्कर बुवा चिखलात जायचं थांबेल का? अशी अवस्था आली. चांगलं कोणाला पटत नाही बरं का, आणि वाईट लोकांना लगेच, कारण त्यांच्याकडं त्यांना सवय लागलेली तशी. प्रत्येक माणसाला ह्या वाईट मार्गावर जायची सवय लागलेली आहे आणि म्हणून त्यांना चांगलं आवडत नाही, त्यांना विषयांचंच आवडतं. काय? विषयांचं सुख त्यांना आवडतं, विषयांचं सुख त्यांना आवडतं. म्हणून विषयांचं सुख बेगडाची बाहुली आभ्राची सावली जाईल रया. ज्ञानोबा सांगतात की आभ्राची सावली बेगडाची बाहुली जाईल रया, काहीच राहणार नाही, सगळं जाणार आहे. म्हणून कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत मृगजलवत जाईल राया, ज्ञानोबाराया सांगतात. सगळं जाणार आहे म्हणतो. मग राहणार काय? राहणार ते फक्त सत्य, म्हणजे काय? ब्रह्मसत्य, आणि तेच राहणार आहे. आणि त्या सत्याचा शोध आपण घेतला पाहिजे. सत्य शोधावाय कारणे केली नाना निरूपणे तरी उठे न धरणे असत्याचे. बघा ना, रामदास स्वामींनी अजून लिहिले, सत्य कळावाय कारणे केली नाना निरूपणे. बरं, सत्य करण्यासाठी अखंड लोकांना उपदेश केला तरी उठे ना धरणे असत्याचे, तरी असत्य काय निघत नाही माणसाचा. असत्य हाच खरा मानतो, सत्याला कोणी विचारत नाही, सत्याची दुनिया नाही आहे. असत्याचा अभिमान त्याने पावी जी पतन. बघा काय सांगतात रामदास स्वामी, असत्याचा अभिमान धरून बसल्यात, खोट्या वस्तूचा अभिमान आहे माणसाला, अज्ञानाचा अभिमान आहे. आणि जो ज्ञानी होतो ना त्याला अभिमान अजिबात नसतो. ज्ञानी माणसाला अभिमान नसतो. का फललिया तरुच्या शाखा सहज भूमीशी उतरे देखा तैसे जीव विषया आशेखा खालावती. जे जे ज्ञानी माणूस आहेत, जसं एखादा फळ आहे, झाड आहे झाड, त्या झाडाला खूप फळं आल्यात तर तो जमिनीकडे झुकला जातो, जमिनीकडे झुकला जातो झाड. तैसे जीव विषय आशेखा खालावती जे, तसं सत्पुरुष असतो तो सगळ्या जीवांकडे नम्रतेने वागतो, सगळ्यांना हात जोडून वंदन करतो. छोटा मोठा त्याला भेद नसतो त्याच्याकडं. सत्पुरुषाचा लक्षण असं आहे. म्हणून असत्याचा अभिमान तेने पावीजी पतन. असत्याचा अभिमान धरू नका, आपलं पतन होणार आहे, म्हणजे आपण अधोगतीला जाणार आहोत. म्हणूनच ज्ञाते जन सत्य शोधिती. जे ज्ञानी आहेत ना सत्याच्या मार्गाला येतात. सत्य शोधा, सत्य काय ते शोधा. आणि या शास्त्रामध्ये सगळे लिहिलेलं सत्य काय ते. सत्य काय तर ब्रह्मसत्य माया म्हणे जगत मिथ्या आहे, जगन मिथ्या आहे, सर्व जग खोटं आहे, फक्त ब्रह्म सत्य आहे.
संपूर्ण सृष्टीचा कल्पांत झाला, जे दिसतं त्याचा संपूर्ण लय होणार आहे, पण ब्रह्मसत्य ब्रह्म शेवटपर्यंत राहणार आहे. तो असं तर ते असे सर्व काळ, सर्व काळ तो आहे. <clears throat>